आपण पाहताय महाधुरळा.
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी गुरुबाळ माळे आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. आज आपण करवीर तालुक्यातील गडमुडशिंगी या जिल्हा परिषदे संदर्भात चर्चा करणार आहोत. हा मतदारसंघ ओबीसीसाठी राखीव आहे आणि मुडशिंगी, वळिवडे, चिंचवाड, गांधीनगरचा काही भाग आणि न्यू वाडदे असे गावं या मतदारसंघात येतात. गेल्या 4 निवडणुकीत काँग्रेसनं या मतदारसंघात विजय मिळवल्यामुळं काँग्रेसचा हा बालेकिल्ला आहे. पण अलीकडं महाडिक गटाचे खंदे शिलेदार तानाजी पाटील यांची ताकद वाढलेली आहे, कारण 15 वर्षे मुडशिंगीवर यांची सत्ता आहे. 5 गावात सतेज पाटील यांची सत्ता आहे, मात्र मुडशिंगीत महाडिक गटाची ताकद ही मोठ्या प्रमाणात आहे. म्हणजे दोघांचे तुल्यबळ आहे. गाव मोठं आहे, त्यामुळे उमेदवारी शक्यतो या गावात दिली जाते. पण गेल्या वेळी याला फाटा देत सतेज पाटील यांनी दुसऱ्या गावात उमेदवारी दिली आणि उमेदवार निवडून सुद्धा आणला. यामुळे यावेळी कोणत्या गावात उमेदवारी काँग्रेसची मिळणार, कोणत्या गावात भाजपची मिळणार याची उत्सुकता प्रचंड आहे. एकूणच सध्या ज्या पद्धतीने प्रचार सुरू आहे त्यावरून बंडखोरी होण्याची शक्यता कमी आहे, कारण दोन्हीकडून ज्याला उमेदवारी त्याच्यासोबत राहण्याचा शब्द दिला गेला आहे, निर्णय झालेला आहे. शिवसेनेची काही प्रमाणात या भागात ताकद आहे. काँग्रेसचा बालेकिल्ला असला तरी विधानसभा निवडणुकीत भाजपनं विजय मिळवल्यामुळं आत्मविश्वास या पक्षाचा निश्चितपणे वाढला आहे. गेल्या निवडणुकीत रुपाली तानाजी पाटील यांचा काटावर पराभव झाला, वंदना पाटील विजयी झाल्या. यामुळे आता तानाजी पाटील स्वतः मैदानात उतरणार आहेत भाजपच्या वतीनं. यामुळे ही मोठी ताकद यावेळी ते निश्चितपणे लावणार. मुडशिंगीत उमेदवारी देण्यासंदर्भातल्या दोन्ही गटाच्या हालचाली सुरू आहेत. खरं तर काँग्रेस आणि भाजप यांच्यातली थेट लढत आहे, पण ही लढत आहे महाडिक गट आणि पाटील गट यांच्यातीलच. त्यामुळं एकूणच या मतदारसंघाकडे प्रचंड लक्ष लागलेलं आहे कोल्हापूर जिल्ह्यातलं. भाजपतर्फे यंदा महाडिक गटाचे खंदे शिलेदार तानाजी पाटील, जे अनेक वर्षे सरपंच होते, उपसरपंच होते, ते मैदानात उतरणार आहेत. याशिवाय वळिवडेतून योगेश खांडेकर, वळिवडेचे सरपंच अनिल पंढरी, कृष्णात रेवडे आणि किरणसिंह घाटगे हे भाजपच्या वतीनं इच्छुक आहेत. काँग्रेसच्या वतीनं सामाजिक कार्यकर्ते लखन माळी, ग्रामपंचायत सदस्य रावसाहेब पाटील, आनंदा बनकर, उपसरपंच प्रकाश शिंदे आणि दत्तात्रेय नेरले हे इच्छुक आहेत. उबाठाचे उपतालुका प्रमुख राहुल गिरुले आणि राहुल सूर्यवंशी हे सुद्धा इच्छुक आहेत. सगळ्यात महत्त्वाचं नाव आहे इरफान मनेर. उचगाव मतदारसंघात अनेक वर्षे ज्यांनी प्रतिनिधित्व केलं ते सुद्धा या मतदारसंघातून इच्छुक आहेत. त्यामुळे इच्छुकांची संख्या फार नसली तरी 10पेक्षा अधिक आहे. त्यामध्ये काँग्रेसतर्फे आणि भाजपतर्फे इच्छुकांची संख्या मोठी आहे. यामुळे उमेदवारी मिळताना भाजप आणि काँग्रेस यांनाच मिळणार, महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये हे नक्की आहे. त्यामुळे उमेदवारी कोणाला मिळणार, बंडखोरी टाळण्यासाठी नेते काय करणार याचीच उत्सुकता निश्चितपणे आहे. एकूणच गडमुडशिंगी मतदारसंघ लक्षवेधी ठरणार आहे ते पाटील आणि महाडिक गटातील एकूणच लढतीमुळं. या लढतीत कोण कोण उतरणार आहेत, त्यांची ताकद काय आहे, नेमकी झेप कुणाची कितीपर्यंत आहे हे आपण पाहूया पुढच्या टप्प्यात. आपल्याला कोल्हापूर जिल्ह्यातील जिल्हा परिषदच नव्हे तर संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रातील राजकीय हालचाली जर तातडीने हव्या असतील, उद्याची बातमी आज हवी असेल तर आत्ताच सबस्क्राईब करा महाधुरळा यूट्यूब चॅनेल. धन्यवाद. आपण पुढच्या भागात बघूया की या गडमुडशिंगी मतदारसंघातील इच्छुकांची एकूण माहिती. मुडशिंगीत भाजपतर्फे तानाजी पाटील इच्छुक आहेत. 15 वर्षे ते ग्रामपंचायत सदस्य आहेत, उपसरपंच होते, सरपंचही होते. राजाराम कारखान्याचे सध्या संचालक आहेत. विकास सोसायटी, पाणीपुरवठा संस्था, दूध संस्था यांचं नेतृत्व ते या भागात करतात. महाडिक गटाचे नेतृत्व करतात. 2 वेळा काठावर पराभव झाल्यामुळे यंदा तानाजी पाटील ताकदीने मैदानात उतरणार आहेत. काँग्रेसच्या वतीनं रावसाहेब पाटील जे या भागातील गावातील गटनेते आहेत, 27 वर्षे काँग्रेससोबत आहेत, त्यामुळं ते सुद्धा इच्छुक आहेत. आनंदा बनकर यांच्या पत्नी या पंचायत समितीच्या उपसभापती होत्या, आई ग्रामपंचायत सदस्य होत्या, शेतकरी संघाचे ते संचालक आहेत. 20 वर्षे सतेज पाटील यांच्या सोबत असलेले आनंदा बनकर हे या निवडणुकीत उतरणार आहेत. प्रकाश शिंदे जे 15 वर्षे राजकारणात उपसरपंच आहेत, सामाजिक कार्यकर्ते म्हणून ओळख आहे. सरकारी योजना जनतेपर्यंत पोहोचण्यासाठी सातत्याने धडपड असते. शाळा समितीचे ते अध्यक्ष आहेत. सतेज पाटील यांचे समर्थक असलेले प्रकाश शिंदे या मैदानात उतरणार आहेत. कृष्णात रेवडे जे 15 वर्षे या राजकारणात सक्रिय आहेत, त्यांच्या पत्नी ग्रामपंचायत सदस्य त्या पाणीपुरवठा संस्था जे ते उपाध्यक्ष आहेत, मल्हार सेनेचे उपाध्यक्ष आहेत, रासपचे ते करवीर तालुका प्रमुख होते, ते सुद्धा या मैदानात उतरणार आहेत. लखन माळी जे 20 वर्षे सतेज पाटील यांच्या सोबत आहेत, काँग्रेसचा निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून त्यांची ओळख आहे. प्रत्येक उपक्रम, प्रत्येक आंदोलनात त्यांचा सहभाग असतो. RP ग्रुपच्या माध्यमातून त्यांचं अतिशय चांगलं काम सुरू आहे. राहुल गिरुले जे शिवसेनेचे उबाठाचे उपतालुका प्रमुख आहेत, 15 वर्षे राजकारणात आहेत, शाखा प्रमुख ते गाव प्रमुखापर्यंत त्यांची झेप आहे, तेही उबाठाच्या वतीनं इच्छुक आहेत. इरफान मनेर मग सांगितलं त्याप्रमाणे जिल्हा नियोजन मंडळाचे सदस्य होते, जिल्हा परिषद सदस्य होते, भूविकास बँकेचे संचालक होते, 20 वर्षे ग्रामपंचायत सदस्य आणि अनेक वर्षे सरपंच. त्या भागात 19 कोटीची कामं केलेले इरफान मनेर यांच्या प्रयत्नाने मुडशिंगीत जनावरांचा दवाखाना झाला, अतिशय चांगला संपर्क आहे. OBC पडल्यामुळे इरफान मनेर हे उचगाव बरोबर मुडशिंगीमध्ये सुद्धा इच्छुक आहेत. किरण सिंह घाटगे जे महाडिक गटाचे आहेत, पूर्वी खानविलकर गटात काम करत ते 20 वर्षे भाजपसोबत आहेत.
भाजपचे ग्रामीण उपाध्यक्ष आहेत. 4 विकास सोसायट्या, पतसंस्था, डेअरी आणि हाऊसिंग सोसायटी निवडणुकी बिनविरोध करत त्यांनी एक आपली वेगळी प्रतिमा गावात तयार केलेली आहे. आरोग्य शिबिर असू दे, महापूर असू दे, कोरोना असू दे, या काळात त्यांनी अतिशय चांगलं काम केलेलं आहे. आणखीन एक नाव आहे दत्तात्रय नेरले. 15 वर्षे काँग्रेससोबत आहेत. निष्ठेनं आणि अतिशय जबाबदारीने काँग्रेसचं काम करणारा हा कार्यकर्ता. शिक्षण क्षेत्रात अतिशय चांगलं काम आहे, क्रीडा क्षेत्रातलं काम आहे, सामाजिक क्षेत्रात अतिशय चांगलं काम आहे. नवीन पिढीला दिशा देणारा हा कार्यकर्ता आहे, तो सुद्धा इच्छुक आहे. योगेश खांडेकर जे भाजपच्या वतीने इच्छुक आहेत, पत्नी ग्रामपंचायत सदस्य होत्या, माजी सदस्य पत्नी होत्या, सामाजिक क्षेत्रात अतिशय चांगलं काम, उच्च शिक्षित आहे. महापूर आणि कोरोना काळात त्यांचं काम अतिशय चांगलं आहे. या सगळ्या कामाच्या जोरावर आता योगेश खांडेकर सुद्धा मैदानात उतरणार आहेत. मैदानात उतरण्याची संख्या 10 ते 11 आहे. सगळे बंडखोरी न करण्याचा आणि पक्ष देईल त्या सोबत राहण्याचा निर्णय बहुतेक सगळ्यांनी घेतलेला आहे. त्यामुळं इथं लढाई होणार आहे ती महाडिक विरुद्ध पाटील गटात, काँग्रेस विरुद्ध भाजप अशीच होणार आहे. इतर पक्षांची भूमिका ही आता कोणाला पूरक ठरणार हे महत्त्वाचं आहे, कारण राष्ट्रवादी किंवा महाविकास किंवा महायुती आघाडीतले इतर जे काय घटक 4 पक्ष आहेत त्यांची ताकद इथं फारशी नाही. त्यामुळे त्यांना पाठिंबा देण्याचा निर्णयच या मतदारसंघात घ्यावं लागेल. तिथं बंडखोरी होते का हे पाहणं महत्त्वाचं आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर आज गडमुडशिंगी मतदारसंघाचा आपण आढावा घेतला, जो अतिशय चुरशीचा हा मतदारसंघ होणार आहे. या संदर्भात आणखी काही आपल्याला माहिती किंवा अपडेट हवे असतील तर आत्ताच सबस्क्राईब करा Mahadhurala YouTube channel. धन्यवाद.